मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. नाशिक भाजपा शहर कार्यकारिणी सदस्य सी ए मनोज तांबे व भाजपा सातपूर महिला मंडळाच्या उपाध्यक्षा सौ जान्हवी मनोज तांबे यांचे आयोजन. भारतीय जनता पार्टीचे नाशिक शहराध्यक्ष प्रशांत जाधव यांचा वाढदिवस तांबे कॉम्प्लेक्स जाधव संकुल येथे उत्साहात साजरा करण्यात आला.
गिऱ्हाईकाचा फोटो.
दोन शब्द मी बोलतो, ते सांगतो. या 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 संजू.
थोडा मागून घ्या ना, मागून.
यावेळी सी ए मनोज तांबे, सौ जान्हवी मनोज तांबे, श्री साहेबराव तांबे, सौ सुनीता तांबे, विकास तांबे व सौ प्रीती तांबे यांनी प्रशांत जाधव यांचे बैलगाडा प्रतिकृती देऊन स्वागत व सत्कार केला.
सारखं ना अजून या बाजूने या.
असेल ज्यांना अनुदान मिळाले त्यांनी यावं औक्षण करायला. नाही या या सांगा ना मला, तर तीन हजार रुपये मिळाले असं अभिमानाने सांगू शकता ना तुम्ही.
आनंदाने सांगायचं ना.
हा या या या. बाबा संस्कृती सारखा झाला वाढदिवस. टोपी.
यावेळी महिलांच्या हस्ते औक्षण करण्यात आले.
प्रशांत भाऊंना वाढदिवसाच्या, प्रशांत भाऊंना वाढदिवसाच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हे इकडे आहे ना. दोन मिनिटं, दोन मिनिटं. मनोजी, लाडक्या बहिणींचं पण ऑप्शन उद्या नंतर करतो. माझं काही पिढा बरं झालं. हा, ताट खाली नका ठेवू. घ्या घ्या. अण्णा शुगर पेशंट नाही आहे. बहिणींचं जास्त
नाही, असं काही नाही, जरी ना पन्नास टक्के आरक्षण दिलेले आम्हाला.
बहिणी जास्त. हा हो
हो का? क्या बात आहे.
आपला त्या काळातला मोमेंट अजून आहे.
आहे ना, तो आपण दिला होता संजू, मी, तुम्ही. तेव्हा संजू युवा मोर्चाचा अध्यक्ष होता. आता बरं खायचं त्याचा परिणाम मी खायला नंतर.
श्री प्रशांत जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
अंशतः कमी आपण मतदान करू शकलो, बाहेर पडलो नाही, पण येणाऱ्या विधानसभा असेल, महासभा, महापालिका असेल, यामध्ये आपल्याला सगळ्यांना आपल्या सोबत आपल्या परिसरातील सगळ्या महिला असेल, पुरुष वर्ग असतील, नवीन युवक असतील, यांना आग्रहाने मतदानाकरता प्रवृत्त करायचं आहे. बाहेरगावी जायचं नाही, सुट्टी असते म्हणून. असं सर्व करून आपण येणाऱ्या विधानसभेकरता आणि महापालिकेकरता सर्वांनी भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकारच्या मागे उभं राहावं अशी आजच्या दिवशी मी विनंती करतो. आणि
तर सी ए मनोज तांबे, संजय राऊत, रवींद्र जोशी यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
शहराचे अध्यक्ष प्रशांतजी जाधव साहेब यांचा वाढदिवस, त्यांना करावे कौतुक तितकं कमी आहे. एकदम कमी वेळेत त्यांनी आम्हाला, मी फोन केला, त्यांना सांगितलं, विनंती केली की तुम्ही या, आणि त्यांनी लगेच होकार दिला. याचा अर्थ की तळागाळातल्या छोट्या कार्यकर्त्यांना ते किती महत्त्व देतं हे यावरून लक्षात येतं. त्यामुळे अशा या प्रशांत जाधव साहेबांचे मी आभार मानतो, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि इथून पुढे त्यांच्या हातून हे भारतीय जनता पार्टी नाशिक शहराचे चांगली सेवा घडो, कार्यकर्ते वाढो आणि भारतीय जनता पार्टीला यश मिळो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
व नाशिक शहर भारतीय जनता पार्टीचं गेल्या दीड ते दोन वर्षापासून ज्यांनी एक असं चांगलं नेतृत्व या नाशिक भागामध्ये, नाशिक शहरामध्ये उभं केलं, असे आमचे भारतीय जनता पार्टीचे शहराचे अध्यक्ष माननीय प्रशांत अण्णाजी जाधव यांचा आज वाढदिवस. आणि हा वाढदिवस म्हणजे आमचा कौटुंबिक वाढदिवस असायचा. गेल्या दोन वर्षापासून अण्णा जरा थोडेसे आमच्यापासून जबाबदारीमुळे थोडेसे लांब गेले, नाही तर अण्णांचा वाढदिवस हा आमच्या छोटेखानी मित्र परिवारांमध्येच व्हायचा.
जबाबदारीमुळे जबाबदारी
आणि मी फक्त एकच सांगाल का अण्णांबद्दल, अण्णा आम्हाला मावशींना एक विचारायचं आहे का तुम्ही आम्हाला कधीच नर्वस दिसले नाही, काय कारण आहे या गोष्टीचं?
वा, आता मावशीला विचारायचं, वहिनीला विचारायचं.
आणि वहिनींना पण विचारावं लागेल, कारण कायम हसतमुख, किती टेन्शन असू. कारण मी कारपोरेशन गेल्या पंच्याण्णव शहाण्णव पासून चौऱ्याण्णव पासून अण्णा आम्ही बरोबर काम करतोय पक्षाचं.
श्री प्रशांतजी जाधव यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आमचे शहर प्रतिनिधी श्री मनोजी तांबे आणि महिला आघाडीच्या आमच्या पदाधिकारी सौ जान्हवीताई तांबे यांनी त्यांच्या वाढदिवसाचं इथं आयोजन केलेलं आहे. अभिष्ट चिंतनाचा छोटासा कार्यक्रम केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण आलात, सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो आणि श्री प्रशांतजी जाधव यांना खूप खूप मनापासून भारतीय जनता पार्टी सातपूर मंडल, तांबे परिवार, बोलकर परिवार आणि सर्व भारतीय जनता पार्टी परिवाराकडनं मी त्यांना शुभेच्छा देतो.
या कार्यक्रमाचे आभार निलेश जोशी यांनी मानले.
अध्यक्ष माजी नगरसेवक प्रशांत भाऊ जाधव यांना वाढदिवसाचा मी माझ्या जोशी परिवारातर्फे तसेच भारतीय जनता पार्टी सातूर मंडळातर्फे, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ सातूर विभागातर्फे शुभेच्छा देतो. आणि खूप कमी वेळात मनोज भाऊ आणि जान्हवीताईंनी कार्यक्रमाचं नियोजन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. आणि आपण सर्वजण वेळात वेळ काढून आला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. जय श्रीराम.
वा.
यावेळी लाडकी बहीण योजना प्राप्त महिलांनी श्री प्रशांत जाधव यांचा सत्कार केला. कार्यक्रमास माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर, सौ कल्पना किरण पाटोळे, भाजप सदस्य तुषार पगार सर, शिवाजी शहाणे, दिनेश चव्हाण यांच्यासह भाजपा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.